नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गौरी आणि गणपतीच्या आगमनासाठी जोरदार सगळीकडे तयारी सुरू झाली आहे. इथे आपण बघतोय पंचामृत. सुरुवातीला आपण एका वाटीमध्ये पाच चमचे दूध घेतोय अशा पद्धतीने. पंचामृतासाठी वाटी ही स्टीलची किंवा चांदीची घ्यावी, ज्यामुळे आपण दही त्यामध्ये घालतोय. आता आपण एक चमचा दही त्यामध्ये घातलेलं आहे. हे छान एकजीव दुधामध्ये करायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे छान. हे पंचामृत अतिशय गुणकारी असतं. लहान मुलांनाही हे औषधी असतं आणि मोठ्यांनाही अतिशय गुणकारी असतं. आता आपण एक चमचा साखर घातली आहे यामध्ये. आपण दूध घेतलं त्यापेक्षा कमी दही घेतलं, त्यापेक्षा थोडंसं कमी साखर घेतली आहे. इथे आपण बघतोय अशा पद्धतीने मिक्स करून घेतली आहे. आता इथे अर्धा चमचा मध घातला आहे. हा मध आता आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. इथे बाजारात जो मध मिळतोय तोच घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स करतोय आपण. इथे खाली मध असाच अजून आहे शिल्लक, तोही एकत्र करतोय, एकजीव करतोय आपण छान हलवून. यानंतर आपण पुढचा पदार्थ घालणार आहोत तूप. हे अर्धा चमचा तूप घातलेलं आहे, ते देखील मिक्स करायचं आहे. थोडंसं मधापेक्षा तूप जास्त घेतलेलं आहे. हे आयुर्वेदातच प्रमाण अशा पद्धतीने आहे, कारण आपली पचनसंस्था ही यामुळे अतिशय चांगली होते या पंचामृताने. म्हणून रोज एक चमचा मोठ्यांनी घ्यावं. इथे आपण चांदीच्या वाटीमध्ये हे ओतून घेतलेलं आहे. नैवेद्याची जी वाटी आहे चांदीची, त्यामध्ये आपण घातलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं पंचामृत तयार झालेलं आहे. गौरी गणपतीसाठी कायम पंचा नैवेद्यासाठी बनवलं जातं. सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.